शिवप्रतिष्ठान आणि शिवप्रतिष्ठान महिला मंडळ यांच्या माध्यमातून शैक्षणिक साहित्य वाटप करून शिवराज्याभिषेक दिन साजरा. शिवप्रतिष्ठान आणि शिवप्रतिष्ठान महिला मंडळ यांच्या वतीने राज्याभिषेक सोहळ्याचे औचित्य साधून मुकरीची वाडी आणि लालवाडी करंजाडेमध्ये सामाजिक बांधिलकी जपत भव्य शालोपयोगी किटचे वाटप करण्यात आले. सदर उपक्रम मोठ्या उत्साहात व उत्तम प्रतिसादात संपन्न झाला. यामध्ये प्रामुख्याने मुलांना बॅग, वह्या, पेन, पेन्सिल, कंपास पेटी अशा वस्तूंचे वाटप करण्यात आले असून वस्तू मिळाल्याने विद्यार्थ्यांमध्ये आनंद आणि समाधान व्यक्त केलं आहे. या कार्यक्रमास महिला मंडळ पदाधिकारी सुषमा मयेकर, ज्योती टोटरे, प्रियंका ठाकूर, शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष सत्यजित पाटील, उपाध्यक्ष प्रशांत निर्मळ, संदीप पाटील, मनीष कटेकर, राकेश कुसले, सुनील अंबावडे, अविनाश ठोसर, प्रशांत शेट्टी, सुरेश बारवे, अमर कुसळे, अमर सावंत, अक्षय मोरे, सिद्धार्थ अंबावडे, समीर कांबळे, राजेश शेलार आदी मान्यवर उपस्थित होते. शिवप्रतिष्ठान आणि शिवप्रतिष्ठान महिला मंडळ यांच्या माध्यमातून शैक्षणिक साहित्य वाटप करून शिवराज्याभिषेक दिन साजरा करण्यात आल्याने या आगळ्या वेगळ्या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. Maharashtra Vision News, Vitthal Mamtabade, Uran, Raigad.
Shivpratishthan Karanjade यांच्या वतीने आज आमच्या मुकरीची वाडी येथे गोरगरीब विद्यार्थ्यांना शालेय शालेय वस्तू वाटप करण्यात आले. त्याबद्दल शिवप्रतिष्ठान यांचे आम्ही जाहीर आभार मानतो.
आज शिवप्रतिष्ठानच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याचं औचित्य साधून करंजाडे येथील मुकरीची वाडी इथे गोरगरीब मुलांना शालेय शिक्षण, पुस्तक, वह्या, कंपास, दप्तरं देण्यात आली. त्याबद्दल शिवप्रतिष्ठान यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे.
शिवराज्याभिषेक सोहळा, या सोहळ्याच्या निमित्ताने शिवप्रतिष्ठान करंजाडे तसेच शिवप्रतिष्ठान महिला मंडळ करंजाडे यांच्या संयुक्त विद्यमाने आज मुकरीची वाडी येथे मुलांना शालेयोपयोगी वस्तूंचे वाटप करण्याचं काम, एक सामाजिक काम शिवप्रतिष्ठानच्या मार्फत झालेलं आहे. एक सामाजिक बांधिलकी म्हणजे असं की गोरगरीब मुलं ही शाळेत जातात, पण त्यांच्या पाठी खांदीवरती एक दप्तर नसतोय. ते कुठेतरी एक समाजहिताच्या एक गोष्टी एक शिवप्रतिष्ठान नेहमी नेहमी करत असतोय. अनेक समाज उपयोगी कामं शिवप्रतिष्ठानच्या मार्फत करंजाडेमध्ये झालेले आहेत. गोरगरीब जनतेपर्यंत शिवप्रतिष्ठान पोहोचण्याचं काम करतोय. तसेच आम्हाला आशीर्वाद लागतात, अशा लोकांचे आशीर्वाद लागतात की आम्ही फक्त कार्यक्रम ठेवायचा, समोरनं फोन येतात की तुम्हाला काय पाहिजे. फक्त हेच एक आमचं कामाचे आम्हाला पावते आहे. तरी पण आज या गोरगरीब पोरांमध्ये येऊन आम्हाला एवढा आनंद होत आहे की अशीच सेवा परमेश्वर आम्हाला सातत्याने करण्यासाठी देवो, हीच विनंती. धन्यवाद.